Chandrakant Khaire काल परवा एक वादग्रस्त वक्तव्य बोलले की 5 वेळा नमाज पढून एखाद्या रुग्णावर जर फुंकर मारली तर त्याचे आजार बरे होतात.
खैरे भोंदू माणूस आहे. खैरे याच्या आधी मी तुम्हाला बोललो होता, माझ्या खिशात पुडी आहे, मी जर एखाद्याला पुडी दिली तर त्याचा प्राण वाचतो. हा खैरे म्हणजे तुम्हाला सांगता म्हणजे खैरे काय बोलन, खैरेचं संतुलन बिघडलेलं आहे, त्याच्यामुळं त्याच्यावर तुम्ही जास्त खैरे लक्ष देऊ नका, कारण खैरेचं संतुलन बिघडलेलं आहे, तो काय बोलन काय नाही त्याचं त्यालासुद्धा समजत नाही. अहो तुम्हाला सांगतो, मी भाषणात सांगितलं, खैरेला आणि मला एका व्यासपीठावर आणा, खैरेला आणि मला एका व्यासपीठावर आणा. खैरेनं 20 वर्षात काय केलं आणि संदीपान भुमरेनं ह्या 4.5 वर्षात आणि पालकमंत्री म्हणून 2 वर्षात काय केलं, एकदा जनतेला कळून द्या. जनतेनं प्रश्न विचारावा आम्हाला, त्याचं उत्तर आम्ही देतो. अहो खैरे विकासावर बोलू शकत नाही, खैऱ्याचा आणि विकासाचा कोसो दूर संबंध नाही. खैरेजवळ काय विजन आहे, खैरेजवळ काही विजन नाही. आताच तुम्ही सांगितलं की त्या पुड्याचा विषय सांगितला, आणखीन कोणता विषय सांगितला तुम्ही?
नमाज.
नमाजीचा विषय सांगितला. अहो मुस्लिम समाज विसरला का? हाच खैरे काय बोलत होता, हिरवा साप यांना ठेचून काढा, काय बोलत होता ह्यो खैरे. आणि समाज, मी म्हणतो एखादा घाव कुऱ्हाडीने घाव घातला तो घाव बुजतो, पण बोललेला घाव कधीही बुजत नाही, हे ध्यानात ठेवा. शस्त्र शब्द हे शस्त्र हे जपून वापरले पाहिजे. आज तुम्ही पाहिलं असेल खैरे, तुम्हाला सांगतो मी असं बोललोच नाही, मी असं म्हणलोच नाही, पण त्याच्या बाईट आहे सगळ्या कोणाच्या. आणि दुसरी एक बाईट आहे त्याची, भुमरे बाहेरचा आहे, त्याला विचारलं तुम्ही पत्रकारांनी की तुमचा मुलगा नक्षत्रवाडीत उभा राहिला, तो बाहेरचा नाही का? तर खैरेनं सांगितलं नाही, त्याचं महानगरपालिकेच्या हद्दीत त्याचं नाव आहे मतदार यादीत. मग पत्रकारांनी विचारलं, मग जिल्हा परिषद, जिल्हा परिषद म्हणजे जिल्ह्यात जिथं नाव असन मतदाराचं तिथं तो उभा राहू शकतो. पत्रकारांनी विचारलं विधानसभा, ते म्हणे maharashtra त विधानसभेचं जिथं नाव असन तिथं ते उभा राहू शकतो. ते म्हणे लोकसभा, ते म्हणे लोकसभा जिथं नाव असन ते देशात उभा राहू शकतो. म्हणजे मग भुमरे नाही पैठण नाही म्हणे याच्यात, मग कोणतं म्हणजे पैठण देशात नाही का? म्हणजे किती बालिश माणूस मी तुम्हाला बाईट देतो, दाखवतो तुम्हाला. म्हणजे खैरे किती म्हणजे बालिशपणा आहे त्याचा, त्या खैरे आहे का तो, त्याला काय येतं का? म्हणजे लोकसभेचा पैठणचा विषय आला तो म्हणतो पैठण नाही आहे याच्यात, कशात?
हे ऐकलं का तुम्ही? बघितलं की बाईट बघितली का? अशा मी तुम्हाला अनेक बाईट दाखवतो त्याच्या. मी तर म्हणतो तुमच्यासारख्याने त्याच्या बाईट बी घेतल्या नाही पाहिजे, काय उगा किंमत जाती.
बरं, त्यांना असं वाटतं सध्या की मुस्लिम मतदान त्यांना चंद्रकांत खैरेला मतदान करील आणि
मुस्लिम मतदार मला मतदान करीन, कारण 35 वर्षात मी कधीच जातीभेद केला नाही काय, आणि कोणत्याच समाजासंग मी जातीभेद केला नाही. खैरेनं काय काय बोललेलं आहे आज, खैरेनं ना 5 वेळेस जरी नमाज पडला, 6 वेळेस जरी पडला तरी त्याला मतदान नाही करीत काय, स्वतः जरी नमाज पडला तरी मतदान करीत नाही त्याला काय, कारण इतका खैरे बोललेला आहे काय. मग खैरे म्हणून मला एक सांगा की खैरेला गेल्या वेळेस काय म्हणतो आता खैरे, खैरे पडला, त्याच्या बाईट तुमच्याकडे, रेकॉर्डिंग तुमच्याकडे, त्यांना कोणत्या कोणत्या समाजाला शिव्या दिल्या हे तुम्हाला माहिती आहे. त्यांना नावं घेऊन समाजाला शिव्या दिलेल्या आहे आणि त्यांना नाव घेऊन त्यांच्याच पक्षातल्या काही जणाला शिव्या दिलेल्या आहे.
दलित आणि मुस्लिम समाजाला, दलित आणि मुस्लिम समाजाला.
दलित मुस्लिम आहे, मराठा समाज आहे, अनेक समाजाला शिव्या दिल्या, त्यांना काय एक समाज सोडला का? काय त्यांना काय एक समाज सोडला का? त्यांना अनेक समाजाला शिव्या दिलेल्या आहे. आणि या रेकॉर्डिंग आहे बरं, मी म्हणतो म्हणून नाही, या रेकॉर्डिंग तुमच्याकडेच आहे, तेच मला द्या उलटं तुम्ही काय.
बरं, शेवटचा प्रश्न. तुम्ही मोठं वक्तव्य केलं, 7-8 महिन्यात शहरातल्या अनेक घरांना नळाला पाणी देणार नाही.
बरोबर आहे, गती पाण्याची आपण वाढवलेली कामाची. आणि मला सांगायचं की मी दर 8 दिवसाला आढावा घेतो पालकमंत्री म्हणून, आणि विशेष म्हणजे दर 8 दिवसाला मी आढावा घेतो. आता ह्या आचारसंहिता लागल्यापासून मी आढावा नाही घेतला, पण मला एक सांगायचं की गती आपण वाढवलेली आहे, पाईपलाईनचं काम होतं आलेलं आहे आणि जलकुंभसुद्धा होत आलेले आहे आणि आपलं जे काही अंतर्गत पाईपलाईन आहे याचं बी काम चालू आहे. तर मला वाटतं 7-8 महिने, एखादा अर्धा महिना मागं पुढं होईल, एखाद्या वेळेस लवकर बी होईल, एखाद्या वेळेस एखादा असं. पण मला वाटतं की आमची इच्छा आहे, आपण टार्गेट ठेवलं पाहिजे की मी हे 7-8 महिन्यात पाणी देईन. ते आपण. आणि माझ्या सगळ्यात महत्त्वाचा अजेंडा म्हणजे आपलं शहराला पाणी देणं, रस्ते देणं, सुरक्षा देणं, आणि विशेष म्हणजे आपलं हे शहर जे आशिया खंडात सगळ्यात झपाट्यानं वाढणारं हे आपलं शहर आहे. आपल्यानंतर काही शहरं आपल्या पुढे गेली, मला एक सांगा, खैरेच्या काळात एखादी कंपनी आली का?
हं.
कोणता विषय सांगा तुम्ही एखादा. अहो, खैरेच्या काळात कंपन्या निघून गेल्या. याच्या हेकेखोरामुळं, याच्या टक्केवारीमुळं कंपन्याला त्रास झाला. यांचा रोज धंदा तोच आहे. कोणती कंपनी आली, कोणत्या कंपनीकडून वसूल करायची, यांचे एजंट आहे. तसं माझ्या बाबतीत सांगावं, माझ्या बाबतीत तर अजून एक सुद्धा आरोप नाही झाला की कंपनीवाल्याकडून पैसे घेतले की याच्याकडून घेतले. मोघूम एक आरोप केला 10% घेतले, कोणाकडून घेतले ते सांग. आपण विचारू शकता, सांगू शकता, कोणाकडून घेतले ते सांगा. मी तर जाहीर भाषणात सांगू राहिलो, कोणत्या सरपंचांना सांगा, कोणत्या चेअरमनना सांगा, कोणी सांगा भुमरेन कोणाकडून पैसे घेतले.
हं.
मला अजून कंपनीचे मालकसुद्धा माहीत नाही. मी कंपनीच्या मालकाला फोन करतो, मला नाव माहीत नाही, पण मी नुसतं स्थानिक भूमिपुत्राला नोकऱ्या त्यांना काम दिलं पाहिजे याच्यासाठी मी फोन लावतो. काय आणि हे फोन लावते, मी उभा आहे कधी पाठवतो, हा फरक आहे.
गुड.
आता मला सांगा, संदीपान भुमरेला उमेदवारी दिली, मी फार म्हणजे तुम्हाला सांगतो सर्व पक्षांना माझं नाव घेतलं, काहीतरी असेल ना.
हं.
हां,
येस.
ज्या अर्थी शिवसेनानं सगळ्यांना सांगितलं, भाजपनं सांगितलं, राष्ट्रवादी असन, रासपा असन, RPI, सगळ्यांना सांगितलं भुमरे साहेबाला तिकीट द्या. एकटा खैरेच म्हणतो बाहेरचा आहे. 25 वर्ष झाली मी जरा राहतो कुठं,
शहरात.
बँकेचा डायरेक्टर आहे मी जिल्ह्याचा, विलासबापू जिल्ह्याचे सभापती होते. अरे आपण एकाच जिल्ह्यातले. खैरेचा मुलगा गुलमंडीहून नक्षत्रवाडीला उभा राहतो ते चालतं, हा भुमरे चालत नाही. मी अनेक ठिकाणी सांगितलं, ते काही मुद्दा नाही. हे काही खैरेच्या पायाखालची वाळू सरकली हा काही मुद्दा नाही. खैरे लय मतांना पाडणारे. तुम्हाला सांगतो, खैरे जितक्या मतांना आलेलं आहे हायेस्ट तितक्या मतांना तितकेच म्हणजे मतं घेणार आहे तो. काय
बरं. तेवढा डिफरन्स तिकडंच राहणार आहे.
मला काय सांगायचं की खैरे जे, तर खैरेला जादात जादा मला नाही वाटत 1-1.5 लाखाच्या पुढं जाईन म्हणून.
हं, हं. ओहो.
काय ही परिस्थिती खैरेची, कारण खैरेला सगळे वैतागलेले आहे.
ओके.
खैरेची परिस्थिती बिकट आहे. खैरे सगळे लोक सांगतात खैरेने एक काम केलं नाही, फक्त खैरेने एकच काम केलं. मी सांगितलं तुम्हाला, खान पाहिजे का बाण पाहिजे, पण हे लई दिवस चालत नाही. सगळ्याच्या लक्षात आलं की या शहराचा विकास खुंटला. त्याच्यासाठी तुम्हाला सांगतो की निश्चित खासदार झाल्या, दिल्लीच्या ज्या ज्या काही योजना असतील, राज्य सरकारच्या असतील, त्या राबवण्याचं काम मी करणार.
Okay sir.
बस.